हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर आता वाजले सकाळचे आठ, सव्वा आठ वाजलेत बघा. आणि आता शंभू चाललाय शाळेत. तर शंभूचं सगळं उरकलंय आणि मम्मीने पण आंघोळ केली, पप्पाची पण आंघोळ झाली आणि मी पण उरकले, कारण मला पण जायचं जिंतीला, माझं पण कॉलेज आहे. ओरल आहे. रात्री मला पण माहीत नव्हतं आम्ही इकडे येणार आहे. तर अचानक मी नाही का कॉलेजमधनं घरी आली गावातल्या आणि मम्मी पण रानात आली, रानातनं गावात आली. तर अचानक सांगितलं की जायचं हाय, असंच नेलं मला.
काय म्हणले? काय म्हणले?
काय म्हणले का तरी मी?
जा जा लवकर.
हे चाललेत आता सोडवायला शंभूला.
जा, मी उर डबा बांधते वर.
हम्म बाहेर आईचं चालू झाडून लोटून. काय काय
नग बघू, आणतो पार्ले बिस्किटचा पुडा.
पार्ले ना, मला डेअरी मिल्क पाहिजे.
घरात मी तिला.
बघ बरं, अगं असली दिली आहे पाचवाली.
आता पिवळे दोन मिनिटात तुझ्याकडे येते, बघायचं का?
नाही पिऊ पिऊन मी नाश्ता केला.
आई गेट उघड. जाऊ दे ह्यांना. जा पिलू पुढे ये.
तर चला आता स्वयंपाक वगैरे झालाय. काय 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 कशी आली कशी आली कशी आली? तर इकडं पप्पांचं चालू आहे आवरा आवरी. इकडं बघा, झालंच का
मग उरकलं का?
आमचं? झालंय तुमचं.
बर, माझं उरकलं गेलं.
फक्त पावडर बिवडर लावायची, बॅग घ्यायचा, स्वेटर म्हणजे ते घ्यायचं, घालायचं आणि निघायचं. तर इकडं माझी बॅग आहे, ह्यात ठेवते मी. आणि इकडं ही अशी रूम आहे बघा, ऑफिस, प्ले बटन अँड लाईटी वगैरे. तर चला बाहेर बघू आपण. मामी इकडे येतं आंघोळीला. प्रियंका मामीचा फोन येत होता की इकडं पिवळीने खाल्लंय बघा. ह्यात हे राहिलं या शेंगदाण्याचं कूट आणि तिखट.
काय नाही, फक्त भाजीच राहिले.
माई मला कुटन तिखट सांगा जे हलवायला येईल त्याला.
चपात्या केल्या पिवळ्याने, मला चपात्या करू लाटल्या माहितीये का?
होय,
पूजा भाजत होती, पिवळ्याने मी लाटत होतो. भाकरी केल्या, चपात्या केल्या
हे वांग का भाजून ठेवलंय
खायला. कधी भाजलेलं ही?
काय माहिती. तर पप्पाची आंघोळ झाली आणि आम्ही रात्री फोटोशूट केलं बघा.
झाली पप्पाची आंघोळ झाली का?
मामीचं नाही का, मामा मामीची ॲनिव्हर्सरी होती, त्यामुळं आम्ही पण गेलो, आमचं पण फोटोशूट केलं आणि मामा मामीचं पण फोटोशूट केलं. तर ते पण तुम्हाला लवकरच बघायला भेटेन, रात्री तर काढल्या तर. आणि पप्पांनी उरकलं. रात्री काय डेकोरेशन वगैरे काय केलं नव्हतं बघा. हे डेकोरेशनचं ही नाही का चिकटपट्टी लावून लावून कसं झालं हे. आणि फुग. तर पिवळी आली. आय पिवळे, हाय बोल. हे झालं, हाय हाय झालं, नुसतं हात मारला. आणि इकडं आईचं चालू आहे बघा झाडून लुटून. असा बाहेरचा परिसर आहे असा.
कसं वाटतंय बघा. आणि ही आतमध्ये हॉल आणि ही किचन, ही बेडरूम आणि ही पण बेडरूम, पण याला ऑफिस केले. तर चला आता जातो जिंतीला. माझी ओरवले बघा, दहा वाजता चालू होती. तर एक तास आम्ही पोहोचतोय, कारण रस्ते वगैरे एकदम ओके तर त्यामुळं. आणि पप्पाचं बघा आंघोळ झाली की मग देवाला पाणी घालायचं असते, सूर्यनारायणाला. झालं का? देव आली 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 मी आली मी आली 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 आली. केलं का?
हा, रात्रीची बिर्याणी राहिलेली गरम करा म्हणलं.
हा छान. कसं हसतात भाभी. आम्ही तर तुम्हाला विशेष केलं नाही पण अॅनिव्हर्सरीचं.
मामा मामीला विसरायला लागले तो.
नाही व वरण टाकायचं असतंय हे, राहून द्यायचं की तसंच भारी दिसतंय.
उद्या
काय मीठच खायचंय काय?
नाही बाबा. तर चला.
राधिकाचा सकाळ सकाळ व्हिडिओ कॉल आलता शाळेत जायच्या आधी, बोलत होती.
हम्म
म्हणले मी चालली आता शाळेत आत्या, बस आली. हा शॅम्पू काय काय करू
हा मला केलता. तर चला आता व्हिडिओला इथे एंड करते, आवरतो आणि निघतो जिंतीला डबा वगैरे बांधून. तर व्हिडिओला इथे एंड करते, बाय. आता निघालोय आणि निघताना बघा हळदी कुंकू लावते मम्मी.
हीच लावू का वरण?
आई पण इकडे आंघोळ करून आली, टिकली लावती.
चल
लाव पटकन.
चल लवकर.
निघालो.
सरांना फोन केलता का?
हा केलता. मला मला आवडतं
तुम्ही आधीच लावले त्याच्यावर मी नाजूक घेत हो का? हा करा तुम्ही मोठं पसार.
थोडस लाव पण थोडस लाव माझ्या हळदी कुंकू लावून आली कुठनं.
त्यांनी पसारलं मम्मीने मम्मीने वर लावलं, मी मापात लावलं.
ए, ते आले तिला लावा.
लावा हिला पण, हिला पण लय आवडतं काय पारशी पोरगी.
मी हळद लावते. धरा तुम्हाला लावते.
इकडं लावली की.
मम्मीने लय मोठं पसारा केलाय वरच, मी त्याच्यावरच लावलं. तुम्ही जिथं लावलंय का तिथंच लावलंय.
हम्म
आता परत लावते.
हळदी कुंकाचा कार्यक्रम. अगं हळद
लय येड आहे बघायचं.
आता लय आईने लय मोठं गळसलं, मी बारकं केलत,
लय मोठं लावलं.
आपण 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 नाक नाक
नाजूक लावलेलं. एखाद्याची मेकअप करून आईच्या पुढं आली की आईला म्हण, अहो मावशी इतकं मोठं कशाला लावताय?
लवकर चल
चला पिवडे जाऊ का?
अहो मेकअप
बाय
बाय बाय
केलाय.
बाय.
बाय बाय चल.
नाही तिला मोबाईल पाहिजे. मामा happy anniversary.
Thank you very much. धन्यवाद.
जाऊ का? Bye bye.
Bye bye.
लागतं लागतं या शिंगडी रे.
तर मी बी पडते की मग धर.
हा? हो मला कुठं बिताड
आयो.
दमान जावा, नीट जावा, घरी गेल्या फोन करा.
होय ग, मामाच्या पाया पडती होय.
ए कातर तो कशाला आहे परत तरी नाही कातर ती.
हा
माय नकोय.
पाया पडायचं असतं.
ए बाची नसतं मामाच्या पाया पडायचं, बाची नसतं पाया नसतं पडायचं.
यो.
हा मामानेच पाया पडायचं असतं बाचीच्या.
काय बघितलं का?
आमचं पुण्याचं मामा कवा आमचं पाय पडून आमचंच पाया पडायचं.
नाही, मामी पण पडतात की माझ्या पाया.
बाचीच्या बाचीने कवा मामाने
मामाला जेवाय बिवाय घेऊन गेलं
माझ्या तू पडायचं असतं, तू पडायचं असतं माझ्या, तू पडायचं असतं.
बाची काशी असते.
आणि मग बाचीच्या पाया पडलेलं चांगलं असतं म्हणतात, आवर्जून पडतात.
आपा
तिथे एक पाय ठेवून जायचं.
मामाला रोज पाया पडायला लागतं.
ते पोरीला फुटकुळ्या आल्या तर पडतं तर कसल्या पोरीला फुटकुळ्या फुटकुळ्या आल्या
कशाला?
फोड्या फोड्या आले तर.
तर मांडीला पाठीला.
ए आपा चला, पाय आपणच्या पाया पडते. आपण चला, तुम्हाला यायचंय ना
येणार आहे मी जरा टायमाने.
टायमाने. पड पडते आपाच्या पाया.
आपच पाय लवकर बरोबर.
काय सागरच्या पाया पडायचंय काय?
नाही
हा ह्याच चाललंय काम, फोटो बघतोय स्वतःच.
सागरने सासूच्या पाया पडायचं असतं, सागर
पाया पडायचं.
हा सागरने सासूच्या पाया पडायचं असतं वय.
सासूबाई.
मी पडते.
आता काय लागणार
खरं काय, खरं काय?
हो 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 हो
अक्षीला टाकायचं राहिला होता.
हा
हम्म.
पडू.
हा.
होय. आत्या मंगळसूत्र काय झालं मारायचं.
वरती का धरती पाय बुचकुरा घेतला असता.
पाया पडती.
मम्मीचा मम्मी
चला, काय फोटोच काय चाललंय?
ए तू पड सासूच्या पाया,
फोटो एडिटिंग चालू आहे रात्री काढलेलं.
मला पाठव सगळं फोटो.
जावायने सासूच्या पाया पडायला लागतं निघतंय.
हा पाया पडा की.
चला नकोय.
कसं बघते?
अरे हे पाया पडली बरं का खाली आणि बुचकुरा घेतलंय पायाला.
हा
नाही.
चिमटा घेतलं ना, त्याच्यामुळे चिमटा घ्यायला भेटते म्हणून पाया पडली वाटतंय आहे ना?
मग काय
चला हो, खूप कशी बिस्किट खाती या.
ए, एक पिशवी घे की ह्याला.
मला नाही वय, मला दे.
पिशवी कसली
तू मम्मीच्या डोळ्यात चाललं तिकडं.
तुमची पिशवी न्यावा लागल.
अशी बाजारची पिशवी निघ मग हातात धरायची
पाय पाया पडा की मग, पाया पडा.
एकटी नको काय करायची.
का?
घे ना मग, हातात घेणार आहे थोडीशी काहीतरी घे ना, हातात घेणार आहे.
चला की नऊ वाजल्या.
ते मामी काय म्हणला मामाला तुम्ही रात्री का कोपरा धरलाय मामाने? काय एवढं उचलंड द्यायची, एवढं उचलंड द्यायची काय गरज आहे?
नाही काय बोलली? कोण काय बोलली तुम्हाला?
राधे आवाज येत होता मामाचा, गपकी गपकी म्हणून. हातात हातात काय मामाला.
राहू दे, घेते असं घेते मोदक दोघींचा.
तरी म्हणलं रात्री डंबेल सकाळी डंबेल का गावा नाही मला.
बाजार पिशवी घे ना, ते कसं देणार, कसं ते कसं वाटतंय?
अयो मी घेऊन बसली कोणाला बघायचंय.
ए पिवड्या, जाऊ का
लेकरं घेऊन बसले.
इकडच्या आपली?
अयो मी गेली.
प्रियंका मामीला फोन केलता, त्यांना म्हणलं चाललो.
हा सांगितलं प्रियंकाला उशीर झाले आधीचा घ्या
चला नऊ वाजून गेले तो.
ही पिशवी कुठं ठेवायची?
फुगा फुटतो कसं माहितीये का?
मोठी आणली पिशवी.
फुगा कसं फुटतो माहितीये का?
राहू दे, पाया नको पडू
हा?
पडलाय.
धरावा आता.
काय नाचत्यात पाय काय पाय
पाया पडित काय
तसं नसतं म्हणायचं.
काय म्हणलं काय की.
तुम्ही त्याची काळजी घ्या की मग चिरा पडल्या तर.
काय करते काय
आपणला वैशाटी पाय सांगितलं तर आपण पाळत नाही. ही कसं बरं होणार?
हो, चला हो.
कशाचा काय?
चला की चला की
म्हणजे माझं बंद झालं की तुम्हाला खायला मिळेल.
तुमच्याच पायाच
काय नाही खाण्या खाण्याची
चला निघतो आता.
काय का नाही वाहत्या.
काय पैशाचा पैसे
पाया पड, पाया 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 पड, पाया पडा.
येतो माग.
हो हो कसा हाणतोय.
दहा.
फायनली आता गेटच्या बाहेर निघालय बघा आणि हेच बसले ते.
आम्ही बसतो गाडीवर.
आम्ही जायचं सोडून यांचं चाललंय, यांच्या मागं लागले ती दोघी तर.
हो हो कशी बसली रडत आली.
आहो बस म्हणले ते मला.
तिला किती आनंद झालाय बघ की, किती
उयो किती खुश झाली.
कसलं जाम धरले.
हसते या.
एवढ्या
मी जाऊ का?
इथून येताना कसली वरडत आलती
मी
बाय बाय
रडत.
जाऊ का?
बाय बाय कर, बाय बाय कर.
बाय बाय.
टाटा कर टाटा.
बाय पिऊ.
एवढ्या टाटा कर, टाटा कर वहिनी, टाटा कर.
सागर सागर दुसरी गाडी काढा चला.
तुझ्या हाताला काय आलं जोर पूर नाही ना.
तक तक काय खरं नाही.
ये त्या गाडीवर बसून म्हणजे तुझ्या, नाहीतर ती इथंच माग लागेल.
चला पिवडे. जाते बघून आलो बिर्याणी द्यायची.
बिर्याणी द्यायची.
त्या- त्याच्या मागे नाही लागायचं, आपाच्या मागे. आपण गाडी चालू करून उतरून ती
चला
आपा
आता फुलं झाडाला आली.
निघतो आता जिंतीला.
आपा आपणला बोलव. पिवड्याला घ्या की.
पिवडी मागे लागली.
आ, मग ही माग लागली, तुम्ही या पण हिला आता सध्या घ्या की.
पिऊ बाय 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 पिऊ.
एवढ्या तू खा.
नाही ती नाही उतरत गाडीवरनं. तू उतर की पूजा, तू उतर की.
मामी पण कशा बसले तर.
तुम्ही बसला, मी बसले.
चल मी दुर्गाकडे चालले. तुला यायचं आहे दुर्गाकडे? चल
हा चल घे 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 ती ती घे.
चल चल लवकर लवकर चल चल लवकर.
तू गेली की मी जाणार. मग मी जाणार गाडी बसून.
<laughs> ए गप की.